समोर मंदिर आणि ही विहीर, इतकी भयभीत आहे ना ती विहीर. इथे आता एवढी पूर्ण शांतता आहे, इतकी शांतता ना की आवाज पण घुमतोय. आणि असं बोलतात की गुळातला ganpati पुळ्यात गेला. साईडला आहेत ना असे होल आहेत म्हणजे भिंतीला, तिकडे वाघ बीग पण असू शकतात. पण आता फोटो काढायचा सगळ्यांचा आमचा प्लॅन होता, पण तो सगळा फेल झाला आहे. इथे वाटतं night camping वगैरे असतं, कारण stay ची वगैरे सोय केलेली इथे. ते कोकणात आहे ना साडेसात ते आठ असा काळोख असतो ना, मुंबईचे दहा म्हणजे कोकणातले आठ. मला शांतता भारी वाटलं आणि इथे जास्त लोक पण येत नाही. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता आपण गणपतीपुळ्याला आलेलोच होतो, म्हणजे ratnagiri ची व्हिडिओ आपण केली. आता गणपतीपुळे झालं मग आपण आपल्या घरी आलो आहे गावाला, म्हणजे pawas नातुंडे. तिकडून आपण आज गणेशगुळ्यात चाललो आहे. आता गणेशगुळ्यात इथून कसं जायचं वगैरे आपण माहिती काढूच. आता आपण डायरेक्ट इथून पावसला जाऊया. पावसला तिकडे रिक्षा स्टँडवर प्राईस वगैरे काढूया आणि आपण गणेशगुळ्यात जाऊया. आपल्यासोबत आहे प्रथमेश आणि आपला गावचा नेहमीचा मित्र सुजाल. तर चला आता आपण pawas स्टॉपला जाऊया. आता आपण इकडे pawas स्टँडला आलो आहे. इथे मी रिक्षाचा रेट विचारला. जर तो आपल्याला इथून ganeshgule मंदिराच्या इथे जायचं असेल ना शंभर रुपये, आणि जर रिटर्न यायचं असेल तर दीडशे रुपये घेतात ते. आणि जर बीचला जायचं असेल तर सिंगल ट्रिप एकशे सत्तर रुपयाला आहे. आणि इकडे आता pawas स्टॉप पण आहे. pawas स्टॉपच्या इथे आता मी विचारले इथे कधीची गाडी वगैरे, दिवसातून तीन ते चार गाड्या आहेत फक्त, म्हणजे फ्रिक्वेन्सी खूप कमी आहे. पण इथे रिक्षा तुम्हाला इथे भेटेल, रिक्षा स्टँडला तो नक्की भेटेल. आता आपण पोचलो आहे ganeshgule मंदिराच्या इथे, श्री क्षेत्र स्वयंभू गणेश मंदिर ganeshgule. इकडे आलो ना तुम्ही बाजूचा व्ह्यू पहिला बघा, इतका भारी आहे ना व्ह्यू. हा बघा, एक नंबर वाटतो. इतक्या वर आहे ना आपण की झाडं काय दिसत पण नाही खाली. हे बघ इथे लोक अशी येतात इथे. आणि इथे एक पांडवकालीन विहीर आहे इथे, म्हणजे चौकोनी विहीर आहे. मग खाली आता जाऊ की माहीत नाही, कारण खाली खूप खोल आहे आणि काळोख पण आहे. आधी आपण मंदिराचं दर्शन घेऊ, मग ठरवूया आत जायचं की नाही ते. तर आता आपण आधी आत जाऊया. इथे आधी आपण पहिले चप्पल काढूया. चप्पल काढले की इथे लिहिलेलं आहे, हातपाय धुवून आत जाणे.
ते पिण्याच्या पाण्याची पण सोय केलेली आहे. ते मंदिर आहे, इथून पण व्ह्यू बघा तुम्ही. समोर धुकं पसरलेत आणि संध्याकाळ पण झाली इथे आता. इथे आता एवढी पूर्ण शांतता आहे, इतकी शांतता ना की आवाज पण घुमतोय, जे आपण बोलतोय ते पण. चला आज जाऊन पहिलं दर्शन घेऊया. ganpati bappa morya. इथे बाहेर तुळस आहे, आपला उंदीर मामा आहे. एकोणीसशे सत्तर साली जीर्णोद्धार झाला आहे. मंदिराचे नक्षीकाम पण भारी केलेलं आहे. आता आपण इथून आत जाऊया. ते पायऱ्या आहेत. इथे गणपतीची अशी मूर्ती नाही जी बोलता येणार, पण असं शिल्प ते साकारलं आहे असं मातीचं. ह्याची तुम्हाला मी कहाणी एक आहे ती नंतर सांगतोच. आधी आपण दर्शन घेऊया. आपलं दर्शन झालं आहे, आता आपण बाहेर पडूया. तर मित्रांनो आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलो आहे. इथे असं ती गणपतीची आपण मूर्ती बघितली ना, मूर्ती असा हे आकार बघितला ना, तो स्वयंभू गणपतीचा आकार आहे. आणि असं बोलतात की गुळातला गणपती पुळ्यात गेला. म्हणजे ते अशी स्टोरी आहे की एक गुळातल्या गणप गणेश गुळातला गणपती आहे ना, तो रा काही कारणाचा रागास्त होऊन गणपतीपुळ्याला गेला आहे. त्यामुळे आता इकडचे लोक आता गणपती घरी आणत नाही. कोकणात एक पद्धत आहे की प्रत्येक घरात, गावी कुठलंही घर नवीन बांधो किंवा नवीन घर असो किंवा जुनं घर, कुठल्याही घरात एक एक गणपती असतोच. बट इथे हे गाव ganeshgule गाव असं आहे ना, ह्या घरात गणपती कोणाकडेच नाही आहे. फक्त त्यांचा नवस वगैरे काय केलं असेल तर ते गणपती आणतात घरी, पण इथे कोणीच गणपती घरी आणत नाही या गावात. जेव्हा या मंदिरात गणपती येईल तेव्हाच हे गणेशगुळ्यामधील लोक गणपती घरी बसवतील, अशी ही स्टोरी आहे. आता आपण दर्शन तर घेऊन झालं, आता समोर एक विहीर आहे, पांडवकालीन विहीर मगाशी बोललो त्याप्रमाणे. तिकडे जर आता बघू, हिंमत झाली तर आज जातो, तर बाहेरच तुम्हाला दाखवतो. आता आपण मंदिराच्या इथे बाहेर आलो आहे आणि त्या मंदिराच्या ना हे बघा त्या बाजूला इथे एक स्टेज आहे. आणि इथे गणपती ते ना माघ maghi ganeshotsav जो फेब्रुवारीत येतो ना, इथे मोठा उत्सव असतो, जत्रा भरते तीन दिवसासाठी. तिकडे बहुत म्हणजे तिकडे असे खूप सारे असे फंक्शन असतात. आता आपण इथे विहीरची इथे आलो आहे. हे बघा मागे विहीर आहे. आता विहिरीची ते बघू, आता बाहेरच तुम्हाला दाखवतो विहीर. आज जायचं की नाही ते बघू, ठरवू. मंदिराच्या समोरच हे पांडवकालीन विहीर आहे. इथे आधीच पाखरं बाहेर येत आहेत. हे बघा गेट आहे आणि खोल बघ किती आहे.
इथे आता आमच्या कोणाचीच हिंमत नाही, एवढं स्टेप खोल आहे ना ते, चाळीस पन्नास पायऱ्या आहेत. आणि ते असे मध्ये हो साईडला आहेत ना असे होल आहेत, म्हणजे भिंतीला आलेले. तिकडे वाघ बीग पण असू शकतात. त्यामुळे आता आम्ही आज जात नाही, आमची तर पूर्ण फाटली आहे. तुम्हाला ते विहिरीचं मी पाणी दाखवतो. तर बाजूने आपण विहिरीचं पाणी बघू शकतो. ही आयताकृती अशी विहीर आहे. आपल्याला ते पाणी बघायचं असेल तर पाणी वरून बघू शकतो आपण. आम्ही इथे एकदा आलेलो असेच गावी असताना, तेव्हा मी एकदा ट्राय केलेलं, अर्ध्यापर्यंत गेलो, मग फाटली, मग परत बाहेर आलो तिथून आम्ही. इतकी भीती वाटते ना तिथे खाली, काळोखात खाली काही एक तर दिसत नाही. हे बघा किती खोल आहे बघा पाणी. समोर मंदिर आणि ही विहीर, इतकी भयभीत आहे ना ती विहीर. खाली जायची आम्ही दोनदा ट्राय केलेली, दोनदा पण आमचा असफलच प्रयत्न होता तो. आता आपण इकडे दोन स्पॉट कव्हर केलेत, एक म्हणजे ganeshgule मंदिर आणि इथे पांडवकालीन विहीर. जाण्याचा तर प्रयत्न केलेला आतमध्ये पण असफल झाला. इथे बाजूला ganeshgule beach आहे आणि इकडे आत्ता संध्याकाळी एवढी शांतता आहे ना, तर लाटांचा आवाज पण इकडे येतोय. आता आपण मग तिकडे जाऊन जरा बीचवर एन्जॉय करूया. इथे लिहिलंय समुद्र, म्हणजे बीचकडे जाण्याचा मार्ग. लेफ्टला आहे, आता आपण लेफ्टला जाऊया. इथे वाटतं night camping वगैरे असतं, कारण stay ची वगैरे सोय केलेली इथे. आपण beach साईड जाऊया. इथे beach साईड आहे, आपण beach साईडला जाऊया. इथे आता एवढा काळोख झाला ना, आता वाजले साडेसहा वाजलेत, पण काळोखात इतके ना मी स्वतःला तुम्हाला नीट दाखवू पण नाही शकत आहे ना, मला काय दिसत आहे इथे. ते कोकणात आहे ना साडेसात ते आठ असा काळोख असतो ना, मुंबईचे दहा म्हणजे कोकणातले आठ. आता इकडे beach साईड ना एकदम शांतता आहे आणि sunset point पण निघून गेला आहे. मग दाखवतो मी पुढे जाऊन व्ह्यू. गाडी अडकली. beach साईडला आलोय. इथे असं एक चढण आहे, तर किल्ला आहे काय माहीत नाही. इथे beach, इथे ना एक गाडी अडकली आहे, रुतली आहे ते वाळूत. ते होडी. जरा बीचला जाऊया आपण आता पुढे. बघा गाडी तिथे ना, ते गाडी अडकलेली, त्यांची ते प्री वेडिंग शूट होती आणि बिचाऱ्यांची गाडी अडकली आहे. ते काढण्याचा प्रयत्न करतायत, हळूहळू मागे जाते आणि अडकते. हे बघा इथे पूर्ण सामसूम आहे पूर्ण ब्रिज. मग दिसते का मला माहीत नाही, पण इथे पूर्ण सामसूम आहे, शांतता आणि रिलॅक्स पण होतं. संध्याकाळी इथे सनसेट पण पॉईंट भेटेल तुम्हाला, थोडं रिलॅक्स पण होत असेल. इथे बोटिंगची, इथे दोन तीन बोटी दिसल्या, कदाचित इथे बोटिंगची पण सोय केलेली आहे.
वा, हवा पण भारी आत्ताच. इथे समुद्र आहे, इथे समुद्राचा ओटी वाटते, भरती तर नाही कारण पाणी खूप आतमध्ये आहे. मला शांतता भारी वाटलं आणि इथे जास्त लोकं पण येत नाही, कारण इथे भाटे बी, इथे पुढे भाटे आहे आणि पुढे इथे गावखडी beach, म्हणजे हा एकच समुद्र लागतो एका साईडला आणि तिकडे खूप गर्दी असते. हे बघा साईडला सगळी झाडं आहेत मस्त नारळाची वगैरे, नारळाची आहेत का अजून कसले ते दिसत पण नाही झाड आहेत. आणि जागा तर मला खूप आवडली आहे. मी इथे एकदा नक्की येईल दुपारी वगैरे फोटो वगैरे काढायला, कारण आता फोटो काढायला सगळ्यांचा आमचा प्लॅन होता पण तो सगळा फेल झाला आहे. तर चला आपण इथून पण आता निघूया, कारण इथे आता फोटो काय दिसत आपण स्वतः दिसत नाही ते फोटोमध्ये. तर आता फोटोशूटमध्ये काय मतलब नाही. बघा त्यांची तर फायनली गाडी यांची रुतेल ना गाडी, ती पण इथून निघाली आहे. बरं झालं बिचाऱ्यांची प्री वेडिंग शूट होती. तर मित्रांनो आता बीचवर आपण होतो, बट तिकडे खूपच काळोख झाला होता, मग तिकडे काय शूट पण करता आला ना, ना धड एंड करता आला. आता आपण घरी आलो इथे, तर इथे एंड करण्यासाठी आपण ह्या व्हिडिओमध्ये ganeshgule मंदिर बघितलं, पांडवकालीन ती विहीर होती, आत तर नाही गेलो पण बाहेरूनच बघितले आणि बीचवर गेलेलो. बीचवर मस्त शांतता होती. तुम्ही pawas एरियामध्ये आलात तर ह्या ठिकाणाला एकदा नक्की भेट द्या. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.